Maratha समाजाचे नेते manoj jarange patil यांनी एल्गार पुकारत मुंबईत मोठं आंदोलन केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी हे उपोषण करण्यात आले. सलग 5 दिवस चाललेल्या या उपोषणानंतर manoj jarange patil यांचा मोठा विजय झाला. manoj jarange यांच्यापुढे सरकारनं शरणागती पत्करत काल सरकारकडून एक GR काढण्यात आला. यात राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. हैदराबाद गॅझेटचा GR हाती पडताच manoj jarange यांनी आपलं उपोषण मागं घेतल्याची घोषणा केली. आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आलेल्या आंदोलकांवर आता पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आलेल्या आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. मुंबईतील आझाद मैदान, मरीन ड्राईव्ह, डोंगरीसह मुंबईतील विविध पोलीस ठाण्यांमध्ये एकूण 9 गुन्हे दाखल करण्यात आले. यात बेकायदेशीर जमाव जमवणे, रस्ता अडवणे आणि दमदाटी करणे यांसारख्या आरोपांखाली हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अज्ञात आंदोलकांवर हे गुन्हे दाखल करण्यात आले. manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासंदर्भात सरकारच्या बहुतांश मागण्या मान्य झाल्यानंतर मंगळवारी आपलं आमरण उपोषण मागं घेतलं. त्यानंतर मुंबईत आलेले हजारो मराठा आंदोलक हे पुन्हा माघारी परतण्यास सुरुवात झाली. मात्र या आंदोलनादरम्यान मुंबई शहरात कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करण्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील झोन 1च्या हद्दीतील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये एकूण 9 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये आझाद मैदान पोलीस ठाण्यात 3, मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात 2, तर जे जे मार्ग, कुलाबा, MRA मार्ग आणि डोंगरी पोलीस ठाण्यात प्रत्येकी 1 गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये बेकायदेशीर जमाव जमवणे, दमदाटी करणे यांसारखे आरोप ठेवण्यात आले आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे की या आंदोलनामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आणि सामान्य नागरिकांना त्रास झाला. त्यामुळे शांतता राखण्याच्या उद्देशाने ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान manoj jarange patil यांनी उपोषण सोडल्यानंतर मराठा समाजाचे बांधव आपल्या आपल्या गावाकडे परतले आहेत. परंतु आता हे गुन्हे दाखल झाल्यानं काय करायचं असा पेच त्यांच्यासमोर उभा राहिला. या गुन्ह्याचा तपास पोलीस करत असून यामध्ये सहभागी असलेल्या आंदोलकांचा शोध घेतला जातोय. त्यामुळे मराठा आंदोलकांवरील गुन्हे दाखल करण्याची ही प्रक्रिया पुढील काळातही